काय की शेतकरी म्हणून ते स्वतः जे जातात ज्या शेतावर, तिथे ना रस्ता आहे त्यांच्या गावात अजून ना काही इतरांना विकास झालेला आहे, पण स्वतःच्या शेतात बरोबर दोन हेलिपॅड गेले पाच सहा वर्षात कसे झाले आणि त्यांना सुरतेला का पळायला लागलं हे त्यांनी I T किंवा ईडीला विचारावं. मला वाटतं हास्यास्पद विधान आहे. एकतर किती लोक समोर आहेत ह्याचं लक्षात त्यांनी थोडं ठेवावं, आजूबाजूला किती लोक आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे रावण राज्यात विश्वास ठेवणारे हे अशी लोकं असे बोलायला लागले तर पूर्ण हे सगळे जे काही चित्र आहे ते बदलायला लागतं. मुख्य गोष्ट हीच आहे की एवढं अकार्यक्षम व्यक्ती आम्ही कधीच पाहिली नव्हती. कारभार जमत नाही आहे, पण नुसतं चालवायचं, खोक्यांवर चालवायचं, धोक्यावर चालवायचं, हे मन छोटं आणि काळं एवढं कधीच आम्ही पाहिलं नव्हतं. आणि आता ते बोलायला लागलेले आहेत. मला वाटतं महाराष्ट्राची जनता त्यांना बरोबर उत्तर देईल. स्वतःच्या मतदारसंघात त्यांना निवडणूक लढायची आता हिंमत नाही आहे आणि असं बोलायला लागलेले आहेत.
अ, त्यांनी असं म्हटलंय की हेलिकॉप्टरमधनं फिरण्यापेक्षा, फोटो काढण्यापेक्षा शेती केलेली कधी पण बरी.
नाही नाही चांगले ना, कारण काय की शेतकरी म्हणून ते स्वतः जे जातात ज्या शेतावर, तिथे ना रस्ता आहे त्यांच्या गावात अजून ना काही इतरांना विकास झालेला आहे, पण स्वतःच्या शेतात बरोबर दोन हेलिपॅड गेले पाच सहा वर्षात कसे झाले आणि त्यांना सुरतेला का पळायला लागलं हे त्यांनी I T किंवा ईडीला विचारावं. पण मुख्य गोष्ट हीच आहे की बरोबर अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी शेतीला जातात दोन हेलिकॉप्टर घेऊन, कुठून टेक ऑफ घेतात, सिक्युरिटी लांब ठेवतात, हे सगळं आता लोकांना कळायला लागलं ते कशाची शेती करतात. तर ही लूनार शेती बंद करावी त्यांनी चंद्राच्या प्रकाशात आणि लोकांची कामं करावी. कारण एवढं निर्लज्जपणा, कधी एवढं काळं मन आणि छोटं मन आम्ही आयुष्यात पाहिलं नव्हतं. ज्या व्यक्तीने तुम्हाला घडवलं, बनवलं, सगळं काही दिलं, त्याच्या पाठीत खंजीर खुपसून त्याच्या कठीण काळात निघून जाणं स्वतःच्या खुर्चीच्या लालसेपोळी किंवा स्वतःसाठी काहीतरी पाहिजे, स्वतःला जेलमधून जाण्याचं वाचवायचं म्हणून, हे एवढं प्रकार कधी घाणेरडे गडे गलिच्छ आम्ही बघितले नव्हते. आणि आता अकार्यक्षमपणा त्यांचा लोकांसमोर आलाय. परवाच आपण पाहिलं असेल ते मूड ऑफ the nation सर्वेमध्ये देखील खालतून तिसरे नंबर, म्हणजे मला वाटत नाही कधीही महाराष्ट्र एवढं मागे नेण्याचं कोणी काम केलं असेल.
अ, कोरोना काळात ज्या पद्धतीनं उद्धवजी ठाकरे यांनी जी कामगिरी केली होती त्याची संपूर्ण देशानं दखल घेतली होती आणि तसं कौतुकही झालं होतं. मात्र ज्या पद्धतीनं हा सर्वे आलाय, कुठेतरी राजक महाराष्ट्राच्या राजकारणातली अस्थिरता कारणीभूत आहे.
मला वाटतं आपण पाहिलं असेल महाराष्ट्रात जे काम झालं त्यांनी जगाने कौतुक केलं, डब्ल्यू एच ओनी असेल, सगळ्यांनीच कौतुक केलं. आणि ते काम एवढंच होतं, पारदर्शकपणा आणि लोकांचं ऐकून काम करणं. आपण पाहत असाल सध्याचे मुख्यमंत्री नुसतं कॉन्ट्रॅक्टर आणि बिल्डरचे ऐकतात आणि तिथेच मो-, मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. लोकांसाठी हे सरकार नाही, कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर आणि भाजपासाठी हे सरकार चाललेलं आहे.
अ, संसदेत काही खासदारांनी अ, एक प्रश्न उपस्थित केलाय, तो म्हणजे गणपत गायकवाड यांनी जो मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत जो आरोप केला होता, सत्ताधारी आमदारानं हा आरोप केला होता, या आरोपांची कुठेतरी चौकशी झाली पाहिजे ईडीच्या माध्यमातून.
चौकशी होणार नाही, कारण आपण पाहिलं असेल त्यांचा तो स्थानिक वाद जो होता तो आहे आणि म्हणून लगेच C C T V footage आलं. पण इथे माहीममधले जे आमदार आहेत गद्दार, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये फायरिंग केलं, त्याचं अजून बॅलिस्टिक रिपोर्ट सादर झाला नाही आहे, त्याचं C C T V footage बाहेर आलं नाही आहे. म्हणजे हे एकतर्फी सगळा कारभार चालू आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.